J J न्यूजमध्ये स्वागत आहे. कोरेगावचे नूतन पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी कोरेगावमध्ये धडाकेबाज एंट्री केली आहे. खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकलेल्या अल्पवयीन मुलीला आपल्या टीमच्या साहाय्याने वाचवून पालकांच्याकडे सुरक्षित स्वाधीन केले आहे. दरम्यान दोन वर्षासाठी तडीपार असलेला आरोपी अथर्व अजय पवार, राहणार कोरेगाव, यालाही पकडले आहे.
मी मी घनश्याम बल्लाळ, पोलीस निरीक्षक, कोरेगाव पोलीस स्टेशन. आज रोजी आम्हाला गोपनीय बातमी मिळाली होती की एक हद्दपार इसम तो कोरेगावमध्ये रस्त्यावर फिरत आहे. त्याची खातरजमा करण्यासाठी मी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक धनावडे, शेडगे आणि प्रमोद जाधव यांना खातरजमा करता पाठवलं असता कोरेगावच्या एका विशिष्ट भागामध्ये रस्त्यावर आम्ही हद्दपार केलेला श्री अथर्व अजय पवार, वय वर्ष एकोणीस, राहणार मार्केट यार्ड या मिळून आला. त्याला माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी बावीस आठ दोन हजार तेवीस रोजी सातारा जिल्ह्यातनं त्याच्याविरुद्ध शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल होते म्हणून सातारा जिल्ह्यातनं त्याला दोन वर्षासाठी हद्दपार केलेलं होतं. त्या आदेशाचे उल्लंघन करून तो आज सातारा जिल्ह्यात कोरेगाव येथे मिळून आल्यामुळे आम्ही त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत.